You are watching Goa TV 24. Hotel Sai Mauli. a place to ensure clean and pure food. Our branch, Nationola and Harvalam. Goa government's <laughs> anger committee. You can go to India. I G press conference. So for a 20 point program, sir, that's it, sir. You can get a that time money, money, money. The Janan Chari. We have so many issues in the सुपूर पंचायतीत मोडपी आणि कारण किती आशिले की ताजा शेजारी असा त्याने कंप्लेन केली ती इलिगल किती तो मानता म्हणून आणि इलिगल किती असा म्हणून आणि ताज्या आधाराचे पंचायतीन एक वडील निर्णय घेतला आणि सांगले की बाबा हे कर मडपे डेमोल्युशन नोटीस काढली तर आमक दिसतात की आजपर्यंत असली घडणूक की बाबा शेजारी कोणी एक कंप्लेन करता आणि पंचायती डायरेक्ट किती डेमोलिशन नोटीस काढतात तर आमका दिस खरी हा एक मोठे राजकारण शिजत <laughs> किद्याक असो जे निर्णय घेतात त्यांना पंचायतीक एक आम सभा आमसभा बनोवची ना न ग्रामसभा घेऊची पडत की असे असे बघा इलिगल स्ट्रक्चर थं आयला कि्याक मुद्दा फक्त ट्वेंटी पॉइंट प्रोग्रामचा फक्त गजानन च्याकडे नाशिल्लो जे आम्ही पहिले की ज्यांना ही घरां दिली जवळ जवळ पन्नास वर्षां हो पहिली ट्वेंटी पॉइंटच्या अंडर आणि आमचे कॉन्स्टिट्यूशन म्हणतात की रोटी कपडा मकान स्वास्थ्य शिक्षण आणि रोजगार म्हणून लोकांनी हे चुकीचे एक धरलं की बाबा ट्वेंटी पॉयंट प्रोग्राम फक्त घरापुरती असा पण तसे ते ना ट्वेंटी पॉयंट प्रोग्राम जो पण आता तो अनएम्प्लॉयमेंट जाय एम्प्लॉयमेंट जाय हेल्थ जाय तांचे किं असाची घराणी असा ती सांभाळ हे करेवाय ते विचार जाय पंचायतीन करत ताचो विचार जाय आणि हे सगळे असताना पंचायत समाज म्हणतो गव्हर्मेंट समाज म्हटलं अशी ऍक्शन घेता जाल्यार ही दुर्दैवाची ताज्या ताज्यानंतर व्हेंटी पॉइंट प्रोग्रामच्या नंतर आजपर्यंत खंचे कोणाकच जे गरीब लोक आसात जे वंचित लोक असतात जे शेतकरी लोक असतात खरोखरच लाचार लोक असतात आजपर्यंत कोणा देऊना पण इंदिरा गांधीन ये सगळे काम केले आणि आता पळतात की ट्वेंटी प्रॉंट प्रोग्रामात जे वास्तविक गोयकार असं पोझेशन पर प्रांती जे असंचे ताजी दखल पंचायत घेना आम्ही म्हणतात की पंचायतीन ताजी दखल घेऊन जाईल असे ऐकू येतात की ती कमर्शियला आयसन साठ स्क्वॅर मिटरच्या जागेचे जे कंस्ट्रक्शन कर तीन मजली बिल्डिंग वाढल्यात सगळ्याचा विचार जेव्हा पंचायत करता आणि बरो निर्णय घेता जे आम्ही स्वागत करतले आणि आमक दिसता की कोणाचीच घरात थं मो ओडची नाही कारण असा की ट्वेंटी पॉईंट प्रोग्राम गरिबांचा असा दिनदुबळ्याचा असा आमच्या असा मूळ दिसवा निवासी जे पण गोयकारांचा असा ह्या मुख्य सोप आमचे आताच गोवा कुल मुख्य संघर्ष समितीचे प्रवक्ते आपले कोऑिनिटर्स संघटक दिपेश नाईक उल माझ्या मध्ये असा समितीचे व्हायस नारायण गडेकर आणि आम समितीचे प्रमुख संतोष मांद्रेकर आताच आमचे संघटक बाब दिपेश नाईक म्हणा की परवरी जे प्रकरण चालू ह्या असकरण थोडस पार्श्वभूमीचे येतात कारण गेली वर्सां वर्षां ट्वेंटी फोन प्रोग्राम ट्वेंटी प्रोग्राम घरात आम्ही त्यावे तत्कालीन पंतप्रधान इंदिरा गांधीन दिली आणि ती असताना ताची एक उद्देश की गरीबातल्या गरीबां ही घरं मिळची आणि गरीब जे असतात त्यांना हे लहानशे घर मिळून त्यांच्या आपला आदान निर्वाह ही अपेक्षा त्यांना इंदिरा गांधीची असली आणि गोव्यात तशा पद्धतीच्या बऱ्याच जाग्यात ट्वेंटी असा आता ही घरां ज्यांना येली त्याच्या उपरांत हंड्रेड मिटर स्क्वेअर मीटर हंड्रेड स्क्वेअर मीटर असली ती आता इंदिरा गांधीच्या टायमार बांधलेली घरां आता गोयंत्र फेमिली वाढली प्रत्येक दोन तीन भाव फेमिली जेव्हा वाढली ते कंडिशनं असली ती साठ स्क्वेअर मीटर जर ती पांची म्हणून पण फॅमिली वाढल्याबरोबर बरोबर लोकांनी आपापली थोडीशी घराचा विस्तार केलो आणि विस्तार केल्या उपरात साहजिकच असा कारण ॲट प्रेझेंट लोकांना हंड्रेड स्क्वेअर मिटरच्या घरात राहुपच पॉसिबल ना कारण भाव असा त्याची फॅमिली आल्या उपरात अशा कंडिशनारे परवरी सुकर पंचायत हे सगळे पंचायतीन दखल घेऊन गरजेची असली शुक्र पंचायत गजानन चाळीत आता म्हणजे संघटक बाप दिपेश नाईक पण मला की नोटीस कायदेशीर होत बेकायदेशीर असो आता घर बेकायदेशीर कशें आहे जे घर चा, गजानन चाळीत हंड्रेड स्क्वेअर मीटर चे बांधला ताजे तरी थोडंसे विस्तार केला माझो एक दोन तीन हात वाढला ते बेकायदेशीर लाऊ शकता बेकायदेशीर आम्ही जनना म्हटलं की त्यांनी 100 स्क्वेअर मीटर सोडून 120 स्क्वेअर मीटर चे घर एकशे 110 मीटर चे स्क्वेअर घर केले जाल्यार ते बेकायदेशीर जाता पण पंचायत गजानन चारीक बेकायदेशीर घर खंच्या लेवलाचे म्हणतात तेच कळणारच विस्तार झाला अशीच घरां परवरी ट्वेंटी प्रोग्रामाची कितली क्षेत्रीत असा आता हे सगळे तेन्ना सगळ्यांनी हेच केला हंगा गजानन नोटीस काडपाक एक राजकारण असा हातूंत पंचायतीचें राजकारण असा आणि ताका लोकल आमदारय इनवॉल्व असा आणि एक्या मनशा सतावपाक जर तुम्ही बेकायदेशीर जाल्यार वॉर्ड एवॉर्ड बाकीच्या तांचे कितें तेका नोटीस ते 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 पंचायत के सगळ्या कंडिशनांचे हे प्रकरण हायकोर्टात केलें हायकोर्टात केल्या बरोबर हायकोर्टान अठ्ठावीस मे दोन हजार तेवीसांनी एक ऑर्डर दिली की जी अतिक्रमणात जी घरं झाली धाडली सगळ्यांक सगळ्यांक सगळ्यांना धाडली आतां जी माणसं असा गोवा मुखा संघर्ष जो डिमांड असा गेली हजार कित्येक वर्षांची घरां ट्वेंटी फोर प्रोग्रमांची ती सेफ जाय कारण हे मूळ निवाशी गोकार भायले आउटसायडर कोण न तोच उद्देश अस गोच्या लोकांक लो ती मिळवून हंड्रेड स्क्वेअर मिटर ट्वेंटी फोर प्रोग्रमाची आमच्या सध्या गोयचे विधानसभा अधिवेशन चालू असा आम्ही रिक्वेस्ट करतात पंचायत मिनिस्टर मॉविन गुदिन रिक्वेस्ट करतात की मुख्यमंत्र्यान हे विधानसभेत कमीच्या आठवड्यात हे विधेयक विधानसभेत हाडचे आणि हे विधेयक हाडून सुधारणा अध्यादेश ऑर्डनन्स न्यू ऑर्डनन्स काढची आणि गोंयची ट्वेंटी प्रोग्राम सभे जी करची अशी आम्ही गोयच्या मुख्यमंत्र्याकडे मागणी करतात कारण ही घरां कशीच वचपाक जायना बरं गजानन चालीचेर जरी पंचायतीन अन्याय केलो जर बाकीची जी घरांप उरची अशी आमच्या कमिटीची मागणी असा आता प्रश्न असा की आम्ही हे सगळे ज्यांना ऑर्डिनन्स काढले सगळे केले त्यांना पंचायती बाकीची कमर्शियल रेसिडेंटल एरिया ही ट्वेंटी फोर प्रोग्राम रेसिडेंटल एरिया बाकी ती कमर्शियल कशी झाली कमर्शियल झालेल्या सगळ्यांट परमिशन पंचायतीं दिल्यात आमच्याकडे लिस्ट असा सगळ्यांची लिस्ट असा ट्रेडिशनल तरी कोणाक पंचायती दिला पाहिजे तुम्ही सगळी लिस्ट आमच्याकडे पंचायतीची असा ही पंचायतीन दिता असताना हे बेकायदेशीर काम न्हू पंचायतीचे कमर्स रेसिडेंटल कॉम्प्लेक्स कॉमर्शियल ट्रेड परमिशन पंचायतीन कशी दिली कोणाक दिली किती दिली आंगारा कोणाक आशीर्वाद असा कोणाक कोणा घालूंक घालू आंगर आमदार कोणाक सपोर्ट करू सोदता हे एकदा डिक्लेअर अन्याय गजानन चालिचेरच कित्याक हो अन्याय फक्त इलिगल घर असा गजानन चालीचे म्हणून गजानन हो फक्त अन्याय किद्या हाचे कारण किती किती करू सो पंचायत त्यांना पंचायतीन थोडी माणूस किती दृष्टिकोनातून काम करत फार गरजेचे असा आमकां तरी दिसता कोणाच्या तरी आमदाराच्या सांगण्याचे कोणा तरी आणि खाली व्ही आय पीच्या पर्सन्याच्या सांगण्याचे आणि कोणाच्या तरी सांगण्याचे पंचयतीत ना, ना पंचायत इंडिपेंडंट बॉडी पंचायत ही जे इंडिपेंडंट बॉडी असता ते आपल्या लोकल एरियेकडे सरपंच आणि पंचान हे दखल घेऊन फार गरजेचे असा आणि पंचायतीच्या ह्या गजानन चारीचेर केलेला अन्याय चुकीचो असा आम्ही ह्या पंचायतीचं निषेध करता आम्ही ह्या पंचायतीचं निषेध करता कारण पंचायतीन आता थोडीशी माणूस वागून ही सगळी घरां वाचोवपाचो प्रयत्न करतो सगळ्यांनी घेऊन त्याने गॅलिगेशन डेलिगेशन मिळचे पंचायतीत जे आता ऑर्डर काढल्या हायकोर्टात ते आता सगळ्यांना भोगची पडतली सगळ्यांना लागू जाता आता ती गजानन चारचे प्रकरण पंचायतीत काढले पण त्याच्या अगेन गेल्याबरोबर ही ऑर्डर ऑलरेडी आता सगळ्यांना भोगची पडल्या म्हणून आम्ही रिक्वेस्ट पंचायतीत करता की एक डेलिगेशन घेऊन सरपंचांना वच्चे सैमाकडे आणि हा जे आता म्हटलं पण विधेयक नवीन वॉर्डिनस हायचे आणि ती घरा वासोवची अशी आमची मागणी असा